Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी एकूण सात सवयी दिलेल्या आहेत. या सवयींमध्ये आपण पाहत आहोत हॅबिट नंबर 6, सिनर्जी. आता या ठिकाणी स्टीफन आर कवी सांगतात पहा, फॉर the best synergy, आपल्याला सिनर्जी या सवयीचा जर जास्तीत जास्त चांगला उपयोग करून घ्यायचा असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे? आपण काय केलं तर सिनर्जी या सवयीचा आपण जास्तीत जास्त चांगला उपयोग करून घेऊ शकतो. या ठिकाणी त्यांनी एकूण चार मुद्दे सांगितलेले आहेत. तर चला, या ठिकाणी आपण जो पहिला पॉईंट दिलेला आहे, हा पॉईंट पाहू. पहा, I value other people strength and learn from them. माझ्याबरोबर जे लोक काम करत आहेत, या लोकांमध्ये ज्या स्ट्रेंथ आहेत, या स्ट्रेंथला मी व्हॅल्यू देतो. त्यांच्याजवळ असणारी जी खुबी आहे, त्यांच्याजवळ असणाऱ्या ज्या चांगल्या बाजू आहेत, त्यांना मी व्हॅल्यू देतो. आणि फक्त त्यांना व्हॅल्यूच देत नाही, तर अजून काय करतो? अँड लर्न फ्रॉम देम. तर मी त्यांच्या चांगल्या बाबींपासून बऱ्याच गोष्टी शिकतो. त्यानंतर 2 नंबरची गोष्ट पहा, I get along well with others who are different from me. जेव्हा आपण गटामध्ये काम करतो, जेव्हा आपण ग्रुपमध्ये काम करतो, तेव्हा सर्व माणसांचे विचार हे एकसारखे असतीलच असे नाही. तर जेव्हा एकमेकांचे विचार एकसारखे नसतात, तेव्हा स्टीफन आर कवी सांगतात, I get along well with others. माझ्याबरोबर काम करणाऱ्यांबरोबर यांच्या बाबतीत माझे विचार सर्वांशी चांगले आहेत. ज्यांचे विचार माझ्या विचारांपेक्षा वेगळे आहेत, विचारांनी वेगळे आहेत, धर्माने वेगळे आहेत, आचरणाने वेगळे आहेत, या सर्व बाबतींमध्ये जरी वेगळे असले तरीही मी काय करतो? त्यांच्याबरोबर चांगला राहतो. मला चांगलं राहावं लागणार आहे. कारण काय आहे? आपल्याला या ठिकाणी सिनर्जीचा उपयोग करून घ्यायचा आहे म्हणून. त्यानंतर पहा, I work well in group. जेव्हा ग्रुपमध्ये काम करण्याची वेळ येते, जेव्हा गटामध्ये काम करण्याची वेळ येते, तेव्हा मी माझा परफॉर्मन्स सर्वात चांगला देतो, सर्वात चांगलं काम करतो. गटामध्ये मी जेव्हा काम करत असतो, तेव्हा हे काम करत असताना आपला परफॉर्मन्स नेहमी टॉपचा असला पाहिजे, सर्वात चांगला असला पाहिजे. त्यानंतर पहा, I know that teaming with others can create better solutions. मला माहीत आहे की जेव्हा मी टीममध्ये काम करतो, या टीममधून मिळणारा जो फायदा आहे, हा फायदा अतिशय जबरदस्त आहे. जेव्हा एकटा माणूस काम करतो तेव्हा फायदा कमी मिळतो, परंतु जेव्हा आपण टीममध्ये काम करतो, ही टीम एकाच उद्देशाने काम करते, तेव्हा त्याच्यापासून मिळणारा फायदा हा अतिशय जबरदस्त असतो. आणि म्हणून स्टीफन आर कवी सांगतात, I know that teaming with others can create better solution. आपल्याला आपले टार्गेट अचीव करण्यासाठी टीम सोबत काम करणे, टीममध्ये काम करणे. म्हणून आपण टीमवर्कचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे आणि या सिनर्जी ही सवय आहे, या सवयीवर आपण काम केलं पाहिजे.